नमस्कार मंडळी, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग यांच्या सामन्याचं अवलोकन करायला आता आपण भेटलेलो आहोत. हा सामना अतिशय दोन्ही टीमसाठी अतिशय महत्वाचा होता. या सामन्यामध्ये चढ उतार बघायला मिळाले, कारण बॉटम ऑफ the table असलेल्या दोन्ही खेळत होत्या. दोन्ही टीमसाठी विजयाचा होता, पण राजस्थान रॉयल्सने त्यामध्ये वरचढ वरचढ दाखवली आणि पहिली मॅच या IPL मध्ये जिंकली. राजस्थान रॉयल्सने पहिल्यांदा फलंदाजी करताना यशस्वी जयस्वालची विकेट लवकर गमावली. नंतर आलेल्या नितीश राणाने तुफान खेळी केली. त्याने केलेल्या 80 धावा राजस्थान रॉयल्सला खूप महत्वाच्या ठरल्या. नितीश राणाने मधल्या मधल्या फेरी टॉप ऑर्डरमध्ये संजू सॅमसन बरोबर आणि रियान पराग बरोबर अशा दोन महत्वाच्या भागीदाऱ्या केल्या. त्याच्यामुळे टीमचा स्कोर बऱ्यापैकी वाढला. पण शेवटच्या ओव्हर्समध्ये त्याला तो आउट झाल्यानंतर, नितीश राणा आउट झाल्यानंतर राजस्थान रॉयल्सला काही जास्त स्कोर करता आला नाही. मोठे फटके मारण्याच्या नादात त्यांनी लवकर लवकर विकेट फेकल्या आणि या विकेट फेकल्यामुळे त्यांना 182 धावांपर्यंत मजल मारता आली. राजस्थान रॉयल्सचं त्या बॅटिंगमध्ये एक महत्वाचं स्टंप केलं धोनीने, हे सगळ्यात महत्वाचं होतं आणि त्याच्यासाठी पब्लिक ग्राउंडमध्ये आलं होतं. त्याने धोनीने या तिन्ही मॅचमध्ये एकदा एक एक स्टम्पिंग केलेलं आहे आणि त्याच्यासाठी ब्रॉडकास्टर त्याच्यावर कॅमेरा ठेवून आहेत. त्याच्या रिफ्लेक्सेस अजून सुद्धा आहेत. तो विकेटच्या मागे चांगली कामगिरी करत, बॅटिंगमध्ये त्याचा फॉर्म काही चांगला नाही. तो नेहमीप्रमाणे मॅच एंडपर्यंत घेऊन जातो, पण ती मॅच काही संपवता येत नाही. नंतर फलंदाजीसाठी आलेल्या CSKने पण राजस्थान रॉयल्स सारखीच सुरुवात केली. त्यांना त्यांच्या डावाची सुरुवात सुद्धा अडखळतच झाली. त्यांचा मॅच विनर पहिल्या मॅचचा रचिन रवींद्र हा फॉर्ममध्ये होता. त्याला जोफ्रा आर्चरने पहिल्याच ओव्हरमध्ये आउट केलं. त्याचा सलामीचा फलंदाज त्याच्याबरोबर जोडीदार होता, तो होता त्रिपाठी. त्या त्रिपाठीने बॉलला मारायच्या ऐवजी बॉल मिस करत राहिला. जोफ्रा आर्चरने एवढी धारदार गोलंदाजी केली, 3 ओव्हरमध्ये 17-18 रन दिले, पण राहुल त्रिपाठीला जास्त काही करता आलं नाही त्याच्या ओव्हरमध्ये आणि त्याने 20 एक रन करून विकेट फेकली. नेहमीप्रमाणेच CSKच्या फलंदाजीचा सगळा भार हा त्यांच्या कॅप्टनवर म्हणजे ऋतुराज गायकवाडावर आलं. ऋतुराज गायकवाडने 44 बॉलमध्ये 63 रन करत डाव सावरण्याचा प्रयत्न केला आणि चेन्नईला 12 रन पर ओव्हर या सिच्युएशनमध्ये देऊन तो आउट वनिंदू हसरंगाच्या मध्ये आउट झाला. वनिंदू हसरंगा हा पुष्पा स्टाईलमध्ये प्रत्येक विकेट सेलिब्रेट करत होता. शिवम दुबे याला पण त्याने आउट करण्यात विकेट काढली. त्याची शिवम दुबेची विकेट ही ॲक्च्युली वनिंदू हसरंगाच्या ऐवजी रियान परागचीच विकेट होती. काय अफलातून कॅच पकडला त्याने. डाईव्ह मारत त्याने कॅच असा पकडला आणि हात टच न होता त्याने सेलिब्रेशन केलं. त्याच्या सेलिब्रेशनने कळलं की ती विकेट किती महत्वाची होती, कारण 12 रन पर ओव्हर करायला धोनी आणि जडेजा हे काही यंग राहिले नाही. शिवम दुबेच्या बॅटिंगची त्यांना खूप गरज होती. नंतर आलेल्या विजय शंकरला बॉलच कळत नव्हता. वनिंदू हसरंगाने शेवटी त्याला बोल्ड केले आणि त्याची इनिंग संपवली. रवींद्र जडेजा आणि धोनी हे जाता क्रीजवर होते आणि त्यांच्या बॅटिंगने 12 रन पर ओव्हर 45 एक रनची पार्टनरशिप करायची होती. तीन तीन षटकात 45 रन पाहिजे होते. अशा वेळेस धोनी आणि जडेजा जे पूर्वीचे होते ते आरामात मॅच चेंज करू शकत होते, पण आता त्यांचं वय क्रिकेट खेळताना दिसत आहे. त्यांनी डीप नेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटच्या दोन ओव्हरमध्ये 38 39 रन करताना त्यांच्या धोनीची विकेट गेली आणि रवींद्र जडेजा शेवटपर्यंत not out राहिला, पण मॅच काही संपवू शकला नाही. अशा या मॅचचा थरार होता, पण तो शेवटचा एक बॉलपर्यंत संपला होता. एक बॉलमध्ये 9 रन असताना CSK match हरले 6 रनने, पण त्याचा त्याचा उपयोग राजस्थान रॉयलला झाला. राजस्थान रॉयलसाठी हा पहिला विजय ठरला या या मोसमातला आणि त्यांना तो खूप इम्पॉर्टंट पण होता, कारण आता 3 मॅच नंतर संजू सॅमसन हा परत त्यांची कॅप्टन्सी करणार आहे आणि रियान परागने ॲटलिस्ट एक तरी सामना जिंकून राजस्थान रॉयल्सला अजून सुद्धा कॉम्पिटिशनमध्ये ठेवलं आहे. कारण पहिल्या तीन सामन्यात तिन्हीच्या तिन्ही तो हरला असता तर राजस्थान रॉयल्सला कमबॅक करणं खूप डिफिकल्ट झालं असतं. चेन्नईला ही हार खूप महागात पडणार आहे, कारण 3 मॅचमध्ये ते पण एक सामना जिंकले आहेत आणि तो पण मुंबई इंडियन्स जे तळाची टीम आहे, 10व्या नंबरची टीम आहे त्यांच्याबरोबर. आता त्यांना टीम कॉम्बिनेशन चेंज करून सुद्धा काही चेंज नाही झाला, रिझल्ट तोच राहिला आणि त्यांना आता टीम परत एकदा विचार करून राईट कॉम्बिनेशन खेळणं गरजेचं आहे. त्यांना आता चेपॉकच्या बाहेर पण खेळणं आहे, त्यामुळे विकेट काढण्यासाठी खूप मशागत करायला लागते आणि बॅटिंग पण त्यांची 180 रन चेस करण्यासारखी राहिलेली नाही. त्यांच्या या ढिसाळ कामगिरीमुळे आता टेबलमध्ये जरी 7व्या नंबरला असले तरी सुद्धा लवकरच ते खाली जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यांना एवढं तर कळलं पाहिजे की आता.
T20 cricket नक्कीच चेंज झालंय. 200च्या रन, 200च्या वरच सगळ्या टीम स्कोर करतात. राजस्थान रॉयल्स ही पण खालच्या टेबलच्या खालच्या 3-4 टीम मधलीच आहे. त्यामुळे त्यांनी 180 पर्यंत मजल मारली. पण जेव्हा ते SRH किंवा RCB किंवा DC या टीम बरोबर खेळतील तेव्हा 200च्या खाली रन होणं मुश्किल आहे. त्यामुळे चेन्नईला पण आता काहीतरी मॅजिक, धोनी मॅजिकची गरज आहे <laughs> आणि hopefully they will do it in the next match. आपण या सामन्याचं अवलोकन कसं वाटलं हे नक्की मला कळवा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आवडलेला व्हिडिओ नक्की मला त्याची पोचपावती मिळावी असे मला वाटे आणि तेच मला उत्तेजित करते पुढच्या सामन्यांसाठी. Hopefully you will like my video and subscribe to my channel soon. Thank you.